CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दहेगाव ग्रामपंचायतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या किसान उत्सव दिवस कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण. दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी दहेगाव ग्रामपंचायत कार्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आयोजित किसान उत्सव दिवस या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे आधार सीडिंग व ई-केवायसी अद्ययावत करण्याचं महत्त्व अधोरेखित करण्यात आले. त्यानुसार गावातील जे शेतकरी अद्यापही प्रक्रिया पूर्ण करू शकले नाहीत, त्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करण्यात आले. तसेच खरीप हंगामात शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या लक्षात घेऊन पीक विमा योजनेची माहिती, तसेच कापूस, तूर आणि सोयाबीन यासारख्या पिकांवरील एकात्मिक कीड व्यवस्थापन, तण नियंत्रण आणि खत व्यवस्थापन याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत उपसरपंच श्री स्वप्नील चौधरी, सहाय्यक कृषी अधिकारी सौ कल्पना वाहुळे, कृषी मित्र श्री दुंडेश्वर घोटे यांच्यासह ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल ग्रामपंचायतीकडून उपस्थित सर्वांचे आभार मानण्यात आले. CT India news साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.